विजेचा सतत लपंडाव रस्त्यावरच्या तसंच कॉलनीमधल्या उघड्या डीपी अव्वाच्या सव्वा नागरिकांना बिलं येणं वीज प्रवाह येणाऱ्या सणासुदीमध्ये खंडित नव्हणं तसंच विजेसंदर्भातल्या विविध समस्या असल्यानं मनसेनं महावितरणच्या द्वारावर ट्यूबलाईट फोडून निषेध व्यक्त केला तसंच महावितरणच्या मुख्य अभियंत्यांस निवेदन देण्यात आलं या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की वीज पुरवठा होत असल्यानं सर्वात जास्त फटका हा व्यावसायिकांना बसत आहे त्यामुळे विजेचा लपंडाव वीज पुरवठा खंडित होण्यापासून व्यावसायिकांची सुटका करावी अन्यथा मनसे वीज बिल न भरण्यास नागरिकांना आवाहन करेल असा इशारा मनसेच्या वतीने शहर संघटक ऍडव्होकेट नितीन पंडित यांनी महावितरणास दिला आहे अपेक्षा करायचे नाही का आणि आ, मीटर रिडिंगचं जर मीटर रिडिंगचा विषय आहे वि मीटर रिडिंग घ्यायला हे लोक कधी येतात कधी जातात काही माहीत नाही बिलावरती पण बघितलं तर तुमचा जो फोटो आहे तो पण क्लिअर नसतो म्हणजे ते मॅच करायला जर गेलं युनिट आणि ते रीडिंग जर रिडिंग जर मॅच करायला गेलं तो पण तिथे तिथे पण तो विषय गंभीर आहे आणि अजून एक लेटर बॉक्समध्ये हे लोक बिलं ठेवून जातात लोकांना ते समजत पण नाही काही लोक हे लोक म्हणतात फोनपेनी बिलं भरा पण काही लोकांकडे ग्रामीण भागात पण फोनपे नाही आहे काही लोक फोनपे वापरत नाही मग त्यांनी बिलं कशी भरायची हे लोक कधी कधी इथं पण बिलं घेत नाही आणि सिस्टम डाऊन असतात म्हणजे अशा अनेक समस्या आहेत आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज इथे याचं उपाययोजना केली नाही तर आम्ही नागरिकांना आवाहन करू का बिलं भरू नका आणि लोकांच्या अक्षरस यांच्या वीज बिलं हे जे वीज खंडित होत आहे वीज विजेचा लपंडाव आहे याच्यामुळे उपकरणं सगळे खराब होत चालले इस्त्रीवाल्यांचे धंदे आज म्हणजे वाट लागलेली आहे त्यांची कितीतरी लोकं आहेत कितीतरी व्यावसायिक आहेत टायपिस्ट आहेत कितीतरी लोकं आहेत यांना याचा गांभीर्य नाही आहे म्हणून आम्ही आज निषेध व्यक्त केला आहे याच्यापुढे आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात आंदोलन करू यांनी यावेळी शहर संघटक ऍडव्होकेट नितीन पंडित जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने कामगार सेनेच्या बंटी कोरडे पक्ष निरीक्षक प्रमोद साखरे शहर उपाध्यक्ष विनायक पगारे मनविसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी तसंच उमेश भोई मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन दानापुने मीरा आवारे भानुमती अहिरे दत्ता कुठुळे दीपक बोराडे वैभव शिंदे सौरभ चव्हाण के कृष्णा सोनार संतोष सोळंके उपस्थित होते गेल्या दोन महिन्यांपासून नाशिक रोड तसंच नाशिक शहर भागातील बहुतांश भागात वीज प्रवाह खंडित होण्याचं प्रमाण वाढल्यानं नागरिक त्रस्त झाले वीज जाण्याची तसंच येण्याची वेळ राहिली नाहीये विजेचा सतत लपंडाव हा दिवसभर सुरू आहे अशा परिस्थितीत विजेवर अवलंबून व्यावसायिक हातात झाले घरातील गृहिणी सतत विजेच्या लपंडावामुळे घरातील कामात व्यत्यय येत असल्यामुळे संताप्त होत आहे सतत विजेच्या लपंडावामुळे घरातील तसंच उपकरणे जसं टी व्ही संगणक फ्रीज इस्तरी घरातील वॉशिंग मशीन मिक्सर इलेक्ट्रिक गिजर इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये बिघाड होत आहे तसंच नागरिकांना उपकरणं दुरुस्त करण्यास वेळ तसंच पैसा वाया जातोय यासह अनेक तक्रारींचा निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे वीज विस्कळीत होण्यामागे नेमके काय कारण आहेत याबाबतची कोणती माहिती नागरिकांना महावितरणकडून मिळत नाही वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत गांभीर्यानं लक्ष न देता तात्पुरत्या स्वरूपात काम केलं जात असल्यानं परिसरातील रहिवासी विशेष करून व्यापारी कामगार त्रस्त झाले महावितरण कंपनीचं मेंटेनन्सबाबत योग्य नियोजन नाहीये वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर ग्राहक वर्ग महावितरणच्या कार्यालयात फोन करून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात मात्र वीज प्रवाह खंडित झाल्यानंतर पहिले काही येणारे कॉल उचलले जातात मात्र त्यानंतर फोन रिसीव केला जात नाही वीज पुरवठा खंडित होण्याचे परिणाम शाळेतील मुलांच्या अभ्यासावर होत आहे शाळेतील मुलांच्या सहा माईच्या परीक्षा सुरू आहेत सायंकाळच्या विजेच्या लपंडावामुळे पालक तसंच शाळेचे विद्यार्थी त्रस्त झाले बघा सर्व महत्वाचे शासकीय कार्यालय येणाऱ्या विभागात आहेत कुठलीही पूर्व सूचना न देता विजेचा लपंडाव हा कायम चालू असतो आणि बिल देताना फक्त रिडिंग न घेता सरासरी बिल लुटमार चालू आहे असा हा प्रकार चालू आहे नाशिकला रोड प्रेस असेल जेल असेल विविध बँका असतील आणि नागरिकांचे तर हाल विचारूच नका न ना सांगता लाईट जाणे पाऊस पाऊस चालू झाला अर्धा एक मिनटं झाला का लाईट बंद म्हणजे कुठलीही पूर्वसूचना नाही कोणाच्या घरात लहान बाळा आहेत कोणाच्या घरात पेशंट आहेत कोणाच्या घरात काय का हा काही यांना काही पडलेलं नसतं यांना फक्त सामान्य जनतेची लूट करणं एवढंच यांच्याकडं आहे इथं काय काळा कारभार चालतो हा आम्ही यांचा सर्व चवाट्या वाहणार आहेत वरच्या अधिकाऱ्यापासून एक्झिक्युटिव्हपासून तर जेईपर्यंत कोण कसं कसं काय काय पाणी मुरतं आम्ही हे सगळं यांचा चवाट्या वाढणार आहे यांनी जर नाशिक रोड विभागातील पूर्ण शहरातील वीज वितरण व्यवस्थित केलं नाही तर यांना सगळ्यांना आम्ही उघडं पाडणार आहोत निवेदनावर व्यावसायिक तसंच नागरिकांच्या सह्या मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड